माननीय आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा.
मला विशेष करून प्रमोद गांधींना धन्यवाद दिले पाहिजेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी एक आगळा वेगळा असा हा उपक्रम जो आदर्श आहे, जो एक नाविन्यपूर्ण आहे, ज्याच्यामध्ये कल्पकता आहे, त्यांनी आपल्या पक्षातर्फे स्पर्धा भरवल्या, पण त्या स्पर्धांना त्यांनी नाव दिलं एक समाज आणि एक स्पर्धा, असंच ना काय, एक समाज आणि एक संघ, अशा प्रकारच्या स्पर्धा भरवून त्यांनी एक नवीन कल्पना आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आणली आणि म्हणून मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. अशा प्रकारे त्यांनी सगळ्या समाजांना म्हणजे बारा समाजातल्या बारा संघांना संधी दिली, पण त्याचबरोबर संपूर्ण मतदारसंघामध्ये कोणा एका विशिष्ट समाजाच्या स्पर्धा न भरवता त्यांनी या मैदानामध्ये सर्व समाजाला संधी उपलब्ध करून दिली. हा उपक्रम अतिशय आगळा वेगळा आहे, कौतुकास्पद आहे आणि नाविन्यपूर्ण आहे आणि त्या स्पर्धांचं विनोद तुम्ही मला निमंत्रण दिलं. अशा प्रकारचं ज्या वेळेला एखादा नाविन्यपूर्ण उपक्रम असतो त्यावेळेला या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे की अशा प्रकारच्या उपक्रमाचं कौतुक करणं, तुम्हाला प्रोत्साहन देणं आणि चांगलं काम करता ते अधिक तुमच्याकडून हातून चांगलं व्हावं याकरता म्हणून तुम्हा सर्वांना वाटेल ते वेळेला प्रसंगी मदत करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून मी तुमचा तुमचं या ठिकाणी कौतुक करण्याकरता आलो, तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता आलो.